नमस्कार मंडळी, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वडाच्या झाडाची पूजा कशी करायची आहे आणि वडाच्या झाडाचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर मुहूर्त, वेळ आणि जे आपण वडाची पूजा करणार आहोत त्यामध्ये कोणत्या वस्तू असायला हव्यात व या दिवशी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी ज्या दोन वस्तू आहेत ह्या ताटामध्ये आवर्जून असाव्यात. त्याचबरोबर आपल्याला किती सुवासिनीची ओटी भरायची आहे, त्याचबरोबर आपल्याला जे वड आहे तर वडाला किती प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ताटामध्ये कोणत्या वस्तू आवर्जून असायला पाहिजेत व आवर्जून आपल्याला वटवृक्षाची पूजा करत असताना कोणते दोन शब्द हे बोलायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, ही जी वटपौर्णिमा आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी आणि महिला दरवर्षी वटसावित्री हे व्रत त्यासाठी करत असतात. आपल्याला जन्मोजन्मी हाच पती मिळावा त्यासाठी या व्रताची उपवास आणि व्रत करत असतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात आलेला आहे. आपल्या हिंदू शास्त्रानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जाणार आहे. आणि पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत असतात, वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात. म्हणून आपण यंदा वटपौर्णिमा नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि या व्रताचं महत्त्व काय आहे आणि त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुखसंपत्ती आपल्या घरामध्ये नांदत असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास याचा शुभ खूप फळ आपल्याला मिळत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे. त्यामुळे जे जुने झाड आहे किंवा वडाचे जे झाड आहे तर जुन्या झाडाची पूजा आवर्जून करावी, ज्यामुळे तुम्ही जी प्रार्थना करत आहात, जी मनोमन व्यक्त तुम्ही इच्छा मागत आहात तर ती इच्छा लवकर पूर्ण होत असते. तर पहा, या दिवशी आपल्याला वटसावित्रीचे व्रत जे आहे त्याची तारीख काय आहे किंवा शुभ मुहूर्त कधी आहे ते जाणून घेऊयात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी 7:31 वाजता सुरुवात होणार आहे आणि ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा समाप्ती 21 जून संध्याकाळी 5:37 याची सुरुवात होणार आहे, याची सांगता होणार आहे.
वटपौर्णिमेच्या व्रताची तारीख 21 जूनला आहे, म्हणून शुक्रवार आलेला आहे आणि या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये ही पूजा करू शकता. आणि पहा, पौराणिक कथा अशी आहे, महत्त्व असं आहे की हिंदू पौराणिक कथेनुसार या दिवशी व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करत असतात. तर वटसावित्रीचे महत्त्व असे आहे, वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपास करत असतात. म्हणजेच काय, तर आपण वडाची पूजा करण्या अगोदर आपल्याला आपले जे पती आहे त्याचे दर्शन सकाळी आंघोळ केल्यानंतर, आपली साडी परिधान केल्यानंतर, सात शृंगार घातल्यानंतर, आपले शृंगार व बांगड्या घातल्यानंतर आपल्या पतीचे दर्शन घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला फक्त चहा प्यायचा आहे आणि त्यानंतर या वडाच्या झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे. असं म्हटलं जातं की जर आपण निर्जली उपास करून हे जे व्रत आहे किंवा वडाची पूजा आहे जर करत असाल तर धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. म्हणून आपल्याला वडाची झाडाची पूजा जी करायची आहे तर ती निर्जली उपास करून करायची आहे, ज्यामुळे तिन्ही देवता आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. आणि माता लक्ष्मी ह्या ते मुळे आहेत त्यामध्ये वास करत असतात, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि वडाच्या झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या पारंब्या असतात आणि यालाच सावित्री मातेचं रूप म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देव्य देवताचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. म्हणून आपल्याला ताटामध्ये पहा कोणत्या दोन वस्तू आवर्जून असाव्यात. पहिली वस्तू आहे ओटीचं सामान, एक पीस नारळ आणि एक आंबा. त्याचबरोबर जे वटवृक्ष आहे त्याला जल अर्पण करायसाठी आपल्याला एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये कच्चे दूध जे आहे ते टाकायचे आहेत, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, आपल्याला यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर साखर आपल्याला टाकायची आहे. आणि हे जे जल आहे हे वडाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. तर पहा, सावित्रीने आपल्या पतीची सेवा वडाच्या झाडाखाली केली होती, तेथेच यमदेवांनी सत्यवानाला त्याचे आयुष्य परत दिले होते. त्यामुळे वडाच्या झाडाचे पूजन केले जाते. ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा नावाने ओळखली जाते. सुवासिनींनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतात. वास्तविक पाहता वटसावित्रीचे व्रत हे 3 दिवसीय व्रत असते. ज्या महिलांना संपूर्ण 3 दिवस व्रत करणे शक्य नाही त्या महिलांनी केवळ वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत हे व्रत आचरावे असे शास्त्रात आपल्या हिंदू शास्त्रात सांगितलेले आहेत.
तर पहा, ताटामध्ये शिवरूपी वटवृक्षाची पूजा आपल्याला का करायची आहे? तर पहा, वटसावित्रीच्या दिवशी सुवासिनी महिला वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. सकाळचे नित्यकर्म आटोपल्यानंतर सोपे अलंकार परिधान करून वडाचे पूजन केले जाते. आणि पहा, आधुनिक काळामध्ये वडाची फांदी घरी आणून त्याचे पूजन करण्याची प्रथा सुरू झाली होती. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरण करून त्याचे आयुष्य वाढून त्यांची आयुष्यातील प्रत्येक कर्माची साथ मिळावी यासाठी ईश्वराशी पूजा करणे हा यामागचा हेतू होता. त्यामुळे तुम्ही जी फांदी आहे ही चुकूनही घरामध्ये आणू नका, कारण असं म्हटलं गेलेलं आहे की जे जुनं झाड आहे, जे जे 100 वर्षापूर्वीचं झाड आहे, त्याच्या झाडाची जर तुम्ही पूजा करत असाल तर तुम्हाला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होत असते आणि जे पती आहे तर त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही अडचणी येत नाहीत आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. शक्यतो तुम्ही फांदी न आणता जर तुमच्याकडे जर शक्य होत नसेल वडाच्या वृक्षाची पूजा करणे तर तुम्ही एक पेपर घ्यायचा आहे. पेपरवर तुम्हाला एक वडाचं झाड जे आहे त्याचं चित्र काढायचं आहे आणि याची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. पण चुकूनही फांदी आणून त्याची पूजा करू नका, कारण या पूजेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. पूजनासाठी वस्तू लागणार आहेत: चौरंग, पाट, लाल कापड, सुतकडी, वडाच्या झाडाची कुडी, खारीक 2, बदाम 2, सुपारी 10, खोबरे वाटी 2, खडी साखर, गुळाचा खडा, अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू, धूप, तुपाचे निरांजन, माचीस, विड्याची पाने 25, आंबे 2, आसन, नित्यसेवा ग्रंथ, पानवड्याचा नैवेद्य, यथा शक्ती दक्षिणा, पंचामृत, तामण, पळीपेला, तांब्याचे फुलपात्र, कलश, कापूर, फुले दुर्वा, तुळशीपत्र, देवघरातील गणपती किंवा गणपतीच्या ऐवजी तुम्ही सुपारी घेऊ शकता, शंख, घंटी आणि जानवेचार जोड, सुटी नाणी म्हणजे 1 रुपया 2 रुपये असे सुटे नाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी जे वाण आहे किंवा त्याला आपण सौभाग्याचं वाण जे म्हणत असतो, पूजा कशी करायची आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे ते जाणून घेऊयात. प्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घ आयुष्य लाभो असा संकल्प करायचा आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. प्रथम सुपारीची गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर गणपतीची हळदी कुंकू अक्षदा वाहून पंचोपचारे पूजा करायची आहे.
आणि त्यानंतर सती मातेच्या सुपारीची पण पंचोपचारे पूजा तुम्हाला करायची आहे. हळदी कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहे. वडाच्या मुळाजवळ तुम्हाला अभिषेक, पुरुष सुक्तासह षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करायची आहे, आरती तुम्हाला करायची आहे. आणि किती सुवासिनीची ओटी तुम्हाला या दिवशी भरायची आहे. तर पहा, वडास तुम्हाला हळदी कुंकू वाहून जे आंबे आहे, पीस आहे ते अर्पण करायचं आहे आणि जी दूध साखरेचा नैवेद्य आहे तो अर्पण करायचा आहे. वडाच्या झाडाखाली तिहेरी सुती दोरा गुंडाळून 5 किंवा 7 प्रदक्षिणा घालाव्यात. 5 सुवासिनींनी आंबे गव्हाची ओटी भरायची आहे. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे वाचन तुम्हाला करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मुहूर्त, त्याचबरोबर सुवासिनीची ओटी आणि वडाच्या झाडाची पूजा या पद्धतीने करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये शुभ मुहूर्त आहे. तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये ही जी पूजा आहे वटपौर्णिमेची, ही पूजा तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवट पहा.